अरे हो, चुकलोच की, ते हसून म्हणाले. मद्याचा उन्माद मला तपश्चर्येच्या उन्मादाइतकाच प्रिय होता. पण तशी वेळ येताच एका क्षणात दारू सोडली मी. मात्र जिभेवर रुळलेले तुझे हे लहानपणाचं नाव ते बोलता बोलता थांबले. क्षणभराने व्याकुळ स्वराने ते बोलू लागले. हा शुक्राचार्य संजीवनीचा स्वामी होता तेव्हा त्रिभुवन त्याला थरथर कापत होतं. पण आज जगातल्या हजारो जोगड्यांतला एक बैरागी होऊन बसलाय तो. नाही, हे सहन होत नाही मला. पोरी, नखं आणि दात गेल्यावर सिंहानं जगावं कशाला? संजीवनीचे हरण करून त्या कठोराने बाबांच्या काळजावर केवढा भयंकर घाव घातला होता. इतके दिवस झाले तरी त्या घावातून रक्तस्राव चाललाच होता. मी बाबांना धीर देण्याकरता म्हणाले, बाबा, तपश्चर्या करून तुम्ही तसली दुसरी विद्या सहज मिळवाल. मिळवीन, निःसंशय मिळवीन. एक सोडून 10 विद्या मी मिळवीन. पण त्या मिळवायला उग्र तपश्चर्या करायला हवं. तपाच्या वेळी साधकाचं मन सर्व उपाधींपासून अलिप्त असावं लागतं. माझ्या मागच्या तपश्चर्येच्या वेळी तू लहान होतीस. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे. माझी तपश्चर्या सफल व्हायला किती वर्ष लागतील कुणास ठाऊक. भगवान शंकर हे मोठं लहरी दैवत आहे. पण बाबा, मला पुढे बोलू न देता ते म्हणाले, माझ्या लग्नाची काळजी तुम्ही करू नका. हेच तू मला सांगणार ना पोरी? आईबापाचं मन कळायला आईबापच व्हावं लागतं. तू नीट रांगूसुद्धा लागली नव्हतीस तेव्हापासूनच मीच तुझा बाप आणि मीच तुझी आई झालो. तुझ्या बाललीलात मला ज्ञानाचा आणि मद्याचा असे दोन्ही आनंद मिळाले. या तीन आनंदापलीकडचं जग मी जाणवत नाही. संजीवनी माझ्यापाशी होती तेव्हा कोणताही ऋषी, देव, राजा माझा जावई व्हायला एका पायावर तयार झाला असता. पण दैत्यांना विजयी करण्याच्या उन्मादात माझं तिकडे दुर्लक्ष झालं. आज पोरी, तपस्व्यांचा राजा असलेला तुझा बाप आज भंगन भिकारी झाला आहे. माझी मुलगी पदरात घ्या म्हणून दुसऱ्यांचे पाय धरायची पाळी माझ्यावर येणार आहे. बाबांचा विलक्षण राग आला मला. त्यांच्यापाशी संजीवनी होती, ती गेली. गेली तर गेली, देवयानीचे रूप तर आले, गेले नाही ना? स्वतःच्या सौंदर्याच्या बळावरती आईबापांची मुलांवर खूप खूप ममता असेल, पण ही माया आंधळी असते. तिला मुलांचे गुणदोष दिसत नाहीत. बहुधा गुणच दिसत नाहीत. नाहीतर देवयानीच्या लावण्याला भुलून त्रिभुवनातला कुणीही पुरुष तिच्या पायावर लोळण घेईल हे काय बाबांच्या ज्ञानात आले नसते. पण हे बाबांना समजावून सांगायचे कसे आणि कुणी? मी त्यांना पर्णकुटीत घेऊन गेले. एखाद्या लहान मुलासारखे त्यांना शय्येवर झोपविले. त्यांचे पाय चुरीत कितीतरी वेळ मी तिथे बसले. माझा डावा डोळा एकदम लवू लागला. मोठा शुभ शकून असतो म्हणे हा.
मी त्या डोळ्याला विचारले, का रे बाबा लवतोस तू? उद्या असं विशेष काय घडणार आहे माझ्या आयुष्यात? त्याने काहीच उत्तर दिले नाही. तो लवतच राहिला. आम्ही साऱ्या जणी वनातल्या त्या विस्तीर्ण जलाशयापाशी पोहोचलो. बाकीच्या मुली आपापली वस्त्रे एका दासीपाशी ठेवून स्नानाला उतरल्या. शर्मिष्ठेची व माझी वस्त्रे सांभाळण्यासाठी दुसरी दासी पुढे आली. मोठी वेंधळी वाटली ती मला. मी शर्मिष्ठाला म्हटलं, हे रत्न कुठून पैदा केलंस बाई? तिने हसत हसत उत्तर दिलं, अगं ज्या ब्रह्मदेवानं तुला आणि मला निर्माण केलं त्यानंच हे रत्नसुद्धा. मला तिचे हे बोलणे मुळीच आवडले नाही. हवे तर तिने मला म्हणायचे होते, आपल्याबरोबर मला कशाला बसवलेत या अजागळ पोरीच्या पंक्तीला? हा मत्सर आहे, दुसरे काही नाही. शर्मिष्ठेची नि माझी वस्त्र निरनिराळी ठेव असे त्या वेडपट दासीला बजावून मी पाण्यात उतरले. माझ्या मागून तिला काहीतरी सांगत शर्मिष्ठाही आली. जलाशयात जणू नील आकाशाचं क्रीडाकरता उतरले होते. वनश्री त्याच्यावर चौऱ्या करत होती, चौऱ्या वारीत होती. इतर मैत्रिणी थोड्या अंतरावर एकमेकींवर पाणी उडवून खेळत होत्या, पण खोल पाण्यात जाण्याची त्यांच्यापैकी एकीचीही छाती नव्हती. मी शर्मिष्ठेला हसत म्हणाले, जलक्रीडा म्हणजे काही भांड्यातल्या पाण्यानं मार्जन करणं नव्हे. आपण जरा लांब पोहत जाऊया, मग या भित्र्या पोरींना जरा धीर येईल. हे बघ, त्या कमळाशी खेळत असलेलं हंस हंसिनीचं जोडपं, दोन चिमुकले पांढरे ढग तरंगत असावेत ना, तसं दिसतंय. तिथे जाऊन परत काठापर्यंत यायचं. चल, कोण पैज जिंकतं ते पाहू. शर्मिष्ठा नुसती हसली. आम्ही दोघी पोहू लागलो. तिला खूप मागे टाकायची म्हणून मी भराभर हात मारीत पुढे गेले. माशासारखी पोहत होते मी. मधूनच मी मागे वळून पाहिले. शर्मिष्ठा सावकाश पाणी तोडीत मागून येत होती. एखाद्या कासवासारखी आज तिची चांगली फजिती होणार म्हणून मी मनातल्या मनात हरकून गेले. ही पोहण्याची पैज ती निश्चित हरणार. खट्टू होऊन ती काठावर आली म्हणजे मी नेसलेले पट्टांशुक पाहून अधिकच भडकणार. पोहत पोहत मी त्या कमळापाशी आले होते. शर्मिष्ठा अजून मागेच होती, पण मला एकदम दमल्यासारखे वाटू लागले. आपण उगीच इतकी घाई केली असे मनात आले. थोडा वेळ विसावा घेण्याकरता मी थांबले. वळून पाहते तो शर्मिष्ठा जवळ आली होती. मी झटकन वळले आणि सारे बळ एकवटून परत काठ गाठण्याकरता पोहू लागले. जाता जाता थोडी गंमत करावी म्हणून अंगावरून जाणाऱ्या शर्मिष्ठेच्या तोंडावर मी खूप पाणी उडवले. मी पोहत होते, पण ज्या वेगाने मी आले होते तो मंदावला होता. हातापायांना थकवा जाणवला होता. मगाशी पाणी हसऱ्या बालकासारखे दिसत होते. त्याच्यावर किती नाजूक लटा उठत होत्या. आता ते एखाद्या चिडून आदळ आपट करणाऱ्या मुलासारखे भासू लागले. त्याच्यावर मोठमोठ्या लाटा उठत होत्या. घटकेत इतका बदल का व्हावा हे मला कळेना. मी समोर निरखून पाहिले. वनात मोठा सुसाट वारा सुटला होता. वृक्षवेली कुणीतरी गदागदा हलवल्यासारख्या दिसत होत्या. धूळ एकसारखी वर उडत होती. अंतराळ धूसर करून टाकीत होते. मी घाबरले.
मी घाबरले. इतक्यात शर्मिष्ठा मागून येऊन झपझप माझ्यापुढे गेली. मी तिला हाक मारली, पण तिने ओ दिली नाही. माझ्या आधी शर्मिष्ठेने काठ गाठला. मी मेले की जिवंत आहे याची मला कुठे पर्वा होती. तिच्याभोवती 5-7 मैत्रिणी गोळा झाल्या. त्यांच्याशी बोलत बोलत ती दासीकडे गेली. एकदम वृक्षाआड दिसेनाशी झाली. काठाला पाऊल लागताच मी खाली मान घालून चालू लागले. त्या मैत्रिणीने माझ्याभोवती कडे केले. शर्मिष्ठेने पैज जिंकली होय ना असे म्हणून त्या मला चिडवू लागल्या. त्यांच्यातल्या दोघींना दूर ढकलून मी दासीकडे गेले. तिने माझी वस्त्रे पुढे केली. मला संताप आला. ती वस्त्रे माझी नव्हती. कचाने दिलेले ते सुंदर वस्त्र मी आज नेसणार होते. ते तिने शर्मिष्ठेला दिले होते. गधडी कुठली असे म्हणत मी खाडकन तिच्या मुस्कटात मारले आणि शर्मिष्ठा जिथे वस्त्र बदलीत होती तिथे गेले. माझे सुंदर अंशुक जे वसंतोत्सवाकरिता मी जपून ठेवले होते ते वस्त्र ती नेसली होती. माझा राग अनावर झाला. त्या वस्त्राचे एक टोक धरून मी ते जोरजोराने ओढण्याचा प्रयत्न करू लागले. शर्मिष्ठा माझ्याकडे रागाने पाहत म्हणाली, हे ग काय देवयानी, तू शर्यत हरलीस, त्याचा राग माझ्यावर काय काढतेस? लंगडं ते लंगडं. मी फणकाराने उत्तरले, मी लंगडी आहे का पांगळी आहे ते मग पाहू. तू आंधळी आहेस त्याची व्यवस्था कर आधी. कुणाचं वस्त्र नेसली आहेस ग तू? माझं. डोळे फुटले आहेत वाटतं तुझं. हे वस्त्र माझं आहे. युद्ध थांबल्यावर आईला इंद्राणीकडून भेट म्हणून आलेलं वस्त्र आहे. तुझ्यासाठी काढून ठेवते असं रात्रीच सांगितलं होतं तिनं मला. तुझ्या आईला इंद्राणीकडून भेटी येत असतील, नाहीतर डाकिनीकडून येत असतील. मला काय करायचं त्याच्याशी? नुसत्या मोठेपणाच्या गोष्टी सांगतेस आणि दुसऱ्याचं वस्त्र माझं वस्त्र मुकाट्याने मला दे. मी देणार नाही. काय करणार आहेस तू? ते ओढीत मी म्हटले. काय करणार आहे मी? मी कोण हे ठाऊक आहे का तुला? आहे, पुरेपूर ठाऊक आहे. वृषपर्व महाराजांच्या पदरी असलेल्या एका भिक्षुकाची मुलगी आहेस तू. शर्मिष्ठेने बाबांना भिक्षुक म्हटले होते. त्यांचा भयंकर अपमान केला होता. तिला काय बोलू आणि काय बोलू नको, तिचा कसा सूड घेऊ असे मला झाले. पण संतापाने माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी बोलत नाही असे पाहून ती अधिकच चिकाळली. ती म्हणाली, भिकारडे, तू खुशाल रागव, आदळआपट कर, हवं तर भुवईवर गडबडा लोळ, नाहीतर जन्मभर माझा द्वेष करीत बस. इथं कुणाला तुझ्या रागालोभाची पर्वा आहे? बोलून चालून मी राजकन्या आहे. तू माझ्या वडिलांच्या एका आश्रिताची मुलगी. बाबा त्यांना गुरुदेव गुरुदेव म्हणतात. हा बाबांचा चांगुलपणा आहे. राजसभेत बाबा सिंहासनावर बसतात, तुझा बाप मृगजीनावर बसतो. हे अंतर पुन्हा कधी विसरू नकोस. तिच्या झिंज्या धराव्यात आणि तिला फरफटत ओढीत नेऊन वनातल्या कुठल्या तरी पडक्या विहिरीत ढकलून द्यावे अशी इच्छा मला झाली. पण रागाने माझे हातपाय लटपट कापू लागले होते. मी मूर्छा येऊन पडते की काय? आमचे भांडण सुरू झालेले पाहून मघाच्या मैत्रिणी जवळ आल्या होत्या. मी लटपट कापत आहे हे त्यांच्या लक्षात आले असावे. त्या खो खो हसू लागल्या. त्या हसण्याने माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांच्याबरोबर शर्मिष्ठाही हसू लागली. माझ्या मनात अपमानाचा वणवा पेटला. असे धावत नगरात जावे, बाबांना हे सारे सांगावे आणि पाणी प्यायला सुद्धा मी इथे राहणार नाही असे त्यांना बजावून मी धावत सुटले. मागून शर्मिष्ठेचा आवाज आला, देवयानी थांब, देवयानी थांब, जरा थांब, नीच दुष्ट उन्मत्त. मी मागे वळून सुद्धा पाहिले नाही. विद्ध हरिणीप्रमाणे मिळेल त्या वाटेने मी वनात धावू लागले. शर्मिष्ठा माझ्या मागून धावू लागली. तिच्या सख्याही तिच्या मागून पळत येत असाव्यात. त्यांच्या पावलांची चाहूल मला ऐकू येत होती. पण मी एकदा सुद्धा मागे वळून पाहिले नाही. ही उर्मट गर्विष्ठ शर्मिष्ठा माझ्यापुढे नाक घाशीत आली तरी तिला क्षमा करणार नाही असे मी मनाशी घोकीत होते. पण थोड्या वेळात माझा वेग मंदावला. शर्मिष्ठा आता आपल्याला गाठणार याची जाणीव मला झाली. मगाशी पोहताना तिने माझा पराभव केला होता. आता धावतानाही छे, प्राण गेला तरी हरकत नाही, पण तिच्या हाती लागायचे नाही असे मी मनात म्हणत होते. पण हे साधायचे कसे हे मला कळेना. मी वळून पाहिले. माझ्यात आणि शर्मिष्ठात फार थोडे अंतर उरले होते. आता धावून काही उपयोग नव्हता. मी इकडे तिकडे पाहिले. पलीकडेच एक खूप रुंद तोंडाची लता तृणांनी आच्छादलेली विहीर दिसली. तिच्यात किती पाणी होते कुणास ठाऊक. मी तिच्या काठावर जाऊन उभी राहिले. शर्मिष्ठा माझ्याजवळ आली. गयावया करीत माझा हात धरू लागली. तिचा हात ताडकन झिरकाडून मी म्हटले, तू राजकन्या आहेस, मी भिक्षुकाची मुलगी आहे. मी तुझ्या दारात भीक मागायला यायचं होय ना? मग आता कशाला? तिचे शब्द ऐकू आले. देवयानी, मी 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 माझ्यातल्या हरिणीची जागा वाघिणीने घेतली. मी चवताळून वळले आणि तिच्या अंगावरले वस्त्र खसकन ओढीत म्हणाले, माझं वस्त्र नेसून माझा अपमान करतेस. माझ्या वडिलांच्या जीवावर जगून त्यांना भिक्षुक म्हणतेस. सोड, सोड ते वस्त्र. माझं वस्त्र दे ते मला. अगं पण, असे काहीतरी म्हणत होती. ते वस्त्र एकदम सुटून खाली पडेल असे भय तिला वाटत असावे. मी ते ओढीत किंचाळले, सोड, सोड ते, सोडतेस की नाही? पुढल्या 5-10 क्षणात मी काय बोलले आणि काय केले, शर्मिष्ठा काय बोलली आणि तिने काय केले ते माझे मलाच आठवत नाही. एकदम अगं आई गं अशी किंकाळी मला ऐकू आली. ती शर्मिष्ठेची होती. मी तिला विहिरीत ढकलले होते. छे, ती किंकाळी माझीच होती. त्या चांडाळणीनं मला विहिरीत ढकलून दिले होते. मध्ये किती वेळ लोटला कुणास ठाऊक. मी तृणपर्णांनी आच्छादलेल्या विहिरीत पडले आहे. छे, आपल्या शर्मिष्ठेने विहिरीत ढकलून दिले आहे. ही जाणीव ज्या क्षणी मला झाली त्यावेळी मी पाण्यात उभी होते. विहीर खूप खोल होती.
पण तिच्यात कंबरभरच पाणी होते. आड रानातली विहीर होती ती. वेलींनी तिचे तोंड अर्धवट झाकून टाकले होते. आत नीट दिसत नव्हते. या ओसाड विहिरीत नाना प्रकारचे भयंकर साप वस्ती करीत असतील. कुणीतरी उडी मारल्याचा आवाज झाला. माझ्या सर्वांगावर काटा उभा राहिला. शेवटी जीव मुठीत घेऊन मी तो आवाज ज्या बाजूने आला तिकडे निरखून पाहिले. ती एक बेटकुळी होती. ती मोठ्याने ओरडली. मी मोठ्याने ओरडले, अहो कोणीतरी मला बाहेर काढा. एकदा, दोनदा, तीनदा ओरडले मी. थोडा वेळ थांबून पुन्हा ओरडले, देवयानी विहिरीत पडली आहे. शुक्राचार्यांची कन्या देवयानी विहिरीत पडली आहे. मी आशेने वर पाहिले. कुणी कुणी आत पाहिले नाही. कुणीही विहिरीकडे फिरकले नाही. मला विहिरीत ढकलून देऊन शर्मिष्ठा मैत्रिणीसह नगरकडे निघून गेली असावी. ती एक उरफाट्या काळजाची आहे. पण इतर मुलींनी काही माणुसकी दाखवावी की नाही? आपली मैत्रीण विहिरीत पडली, ती जिवंत आहे की नाही हे न पाहता त्या खुशाल चालल्या. माझे मन जळत होते. पण विहिरीतल्या त्या उपसा नसलेल्या गार गार पाण्यात उभे राहावे लागल्यामुळे शरीर कुडकुडत होते. मनात एकीकडे सुडाची आग पेटली होती, दुसरीकडे भीतीचा काळोख दाटला होता. मी पुन्हा पुन्हा ओरडले, पण त्या निर्जन अरण्यात माझ्या हाका कोण ऐकणार? मी अशीच कुडकुडत उभी राहणार, थोड्या वेळाने बेशुद्ध पडणार आणि मग त्या पाण्यात बुडून मरणार असे मला वाटू लागले. ही कल्पना मनात येताच मी एखाद्या लहान मुलीसारखी ओक्साबोक्शी रडू लागले. मध्येच माझ्या कानावर शब्द आले, आत कोण आहे? दुष्ट उर्मट शर्मिष्ठा चोंबडेपणा करायला पुन्हा परत आली असावी. मी एकदम रडायचे थांबले. मात्र त्या प्रश्नाने उत्तर दिले नाही. विहिरीच्या काठावर उभे राहून तिच्या तोंडावरल्या वेली हाताने दूर करीत आत वाकून कुणीतरी विचारित होते, कोण आहे आत? तो आवाज पुरुषाचा होता. बाबांचा? छे, वृषपर्व महाराजांचा? अहं, आवाज निश्चित पुरुषाचा होता, पण काही केल्या तो ओळखीचा वाटेना. मी आतून विचारले, कोण बोलते हे? ययाती. मी स्वप्नात तर नव्हते ना? मोठ्या उत्सुकतेने मी प्रश्न केला, हस्तिनापूरचे महाराज ययाती? होय, हस्तिनापूरचा राजा ययाती आहे मी. शिकारीच्या नादात खूप लांब आलो या अरण्यात. तहान फार लागली होती, म्हणून रथ पलीकडे उभा करून आम्ही पाणी शोधू लागलो. माझा सारथी दुसऱ्या बाजूला गेला. दुरून विहिरीसारखं काही दिसलं म्हणून मी इकडे आलो. जाऊ दे ते, जाऊ दे. तुम्ही कोण? तुम्ही नाही, तू म्हणजे ते मग सांगेन मी. महाराजांनी आधी वर काढावं मला. मी थंडीनं कुडकुडते. पण या विहिरीत तुम्ही उतरणार कसे बाई? वरून प्रथम हास्यध्वनी आणि त्याच्या मागोमाग गोड शब्द आले. ययाती लहानपणी धनुर्विद्या शिकलाय, तिच्यातले चमत्कारसुद्धा. वेदमंत्रासारखे काही शब्द मला ऐकू आले. त्याच्या पाठोपाठ पाण्यात काहीतरी पडल्यासारखे वाटले. भराभर तरंग उठू लागले. पुढल्या क्षणी एका कमळात मी उभी आहे असा मला भास झाला. संजीवनी विद्येसारखंच धनुर्विद्येतला चमत्कार होता हा.
वर येता येता मी पाहिले, बाणांचा कमळासारखा एक पाळणा बनविला होता. त्यात उभी राहून मी वर येत होते. ते कमळ विहिरीच्या तोंडाशी येऊन थांबले. मी समोर उभे असलेल्या ययाती महाराजांकडे निरखून पाहिले. कच्च सोडला तर इतर देखना पुरुष कधीच पाहिला नव्हता मी. राजवस्त्रांना त्याचा रुबाबदार देह शोभा आणत होता आणि मला वाटले पुरुषांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळेपेक्षा रत्नहारच अधिक चांगला दिसतो. महाराज माझ्याकडे टक लावून पाहत आहेत हे लक्षात येताच मी लाजले. खाली मान घालून पाहू लागले. माझे ओले वस्त्र अंगाला कसे चिकटून बसले होते, नकळत ते माझे सौंदर्य वाढवीत होते. शर्मिष्ठेने मला विहिरीत ढकलून देऊन माझ्यावर केवढा उपकार केला होता. मी ओलेती नसते तर एवढ्या पराक्रमी आणि ऐश्वर्यसंपन्न राजाच्या डोळ्यात दृष्टीभेटीच्या पहिल्या क्षणी भरले असते की नाही. मी खाली पाहताच उभी होती. महाराजांनी हसत विचारले, या अप्सराचे नाव कळेल का आम्हाला? मी अप्सरा नाही, म्हणजे पृथ्वीतलावर इतर सुंदर स्त्री, इतकी सुंदर स्त्री. माझ्या सौंदर्याने महाराजांचे मन जिंकले होते. त्या सौंदर्याच्या पारड्यात आणखी एक वजन टाकायला हवे होते. किंचित मान वर करून महाराजांकडे एक कटाक्ष टाकीत आणि पुन्हा खाली पाहत मी म्हणाले, मी शुक्राचार्याची मुलगी देवयानी. शुक्राचार्याची? दैत्यगुरु शुक्राचार्याची मुलगी? हो, मी तुमच्या तुझ्या. महाराज हसून म्हणाले, मी आज थोडासा शुक्राचार्याच्या उपयोगी पडलो. माझे मृगयेचे सारे श्रम सफल झाले, पण आणखी थोडे श्रम देणार आहे मी आपल्याला. ते मी मोठ्या आनंदानं घेईन. मी बाहेर कशी येऊ? म्हणजे मला भय वाटते. बाहेर येता येता पाय चुकून मी पुन्हा विहिरीत पडले तर? मी तुला पुन्हा वर काढीन. मग मी पुन्हा पडेन नि मी तुला पुन्हा वर काढीन. आम्ही दोघेही हसू लागलो. हसता हसता हळूच मान करून मी पाहिले. ओल्या वस्त्रामुळे अधिकच सुंदर दिसणाऱ्या माझ्या आकृतीवर त्यांचे डोळे खिळले होते. मी हळूच उजवा हात पुढे केला. महाराजांनी आपल्या उजव्या हातात तो घेतला. मी बाहेर काठावर आले. ते माझा हात सोडू लागले. मी पायाच्या नखांनी जमीन उकरीत म्हटले, असा का नाही सोडता येणार माझा हात आता. आपण पाणी ग्रहण केले माझे. ते चपापून म्हणाले, हे कसं शक्य आहे? तू ब्राह्मण कन्या, मी क्षत्रिय राजकुमार. असला विवाह, असले अनेक विवाह पूर्वी झाले आहेत महाराज. लोपामुद्राचे उदाहरण छे. मी हसून म्हटले, महाराज, मी आपली राणी व्हावं अशी दैवाचीच इच्छा आहे. नाहीतर आज अरण्यात आपलं येणं कशाला झालं असतं? आपण नेमके याच विहिरीजवळ कसे आला असता? पूर्वजन्माच्या ऋणानुबंध वाचून का अशा गोष्टी घडून येतात? पण सुंदरी.